वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये जी महान महानगरपालिकेची निवडणूक येणार आहे आणि कालपासूनच अ, अ, उमेदवारांचे फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे, पण नेमकं इच्छुक उमेदवार कोण आहेत आणि पक्ष कोणाला उमेदवारी देणार आहेत, आज आपण प्रभाग सतरामध्ये आहोत आणि तिथल्या समस्या आणि त्या अ, भगिनी ज्या आपल्याकडे इथे उभ्या आहेत त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत की तुम्हाला अ, ह्या वस ह्या शहरामध्ये काय समस्या आहेत का, येणारी महानगरपालिका कशी असावी, तुमचे नगरसेवक कसे असावे, याविषयी चर्चा करणार आहोत. पाहूया. काय ताई, आपलं नाव काय?
माझं नाव सुरेखा नारायण सुकम.
काय ताई, इथल्या काय समस्या आहेत किंवा
आमच्या समस्या ब बऱ्याचशा आहेत. एक अ, मोठा प्रॉब्लेम आमचा पाण्याचा आहे. पाणी आम्हाला वरती डोंगरातून चढवावं लागते. प्लस गटाराची कामं आहेत आपली. प्लस बाकी इतर जे आपल्या चाळीमध्ये ब्लॉक वगैरे नाही आहेत. सगळा असा कोबा केलेला आहे, त्याला काहीच आम्ही केलेलं नाही आहे. आम्ही आज इथे पंचवीस वर्ष राहते. पंचवीस वर्षात आमच्याकडे आमच्या चाळीमध्ये काहीच व्यवस्था झालेली नाही आहे.
मग तुम्हाला काय वाटतं की अ, येणारे नगरसेवक कसे असावे आणि त्यांनी कशी कामं करायला पाहिजेत?
नाही नाही, येणारे नगरसेवक चांगलेच असावे आणि आमच्या ताई आहेतच. अ, भोसले मॅडम.
कोण कोण? भोसले मॅडम.
हां, ते आमच्या ताई आहेतच. ते आमचं काम सगळं करून देतील अशी मी अपेक्षा करते.
अपेक्षा करते.
हां.
ताई, काय सांगाल, आपलं नाव काय?
माझं नाव शालिनी श्रीकांत उतेकर.
अ, उतेकर ताई, काय सांगाल की आपल्याला काय वाटतंय की वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक कसे असावेत, तुमच्या काही समस्या आहेत का आणि इथे कोणाचं कार्य आहे?
अं,
काय काय बोलाल, म्हणजे बोलायला काय टेन्शन येत आहे का? दडपण नाही.
नाही नाही, काय नाही.
मग कशा नगरसेवक कसे असावे, या तुमच्या काय समस्या आहेत का? रोड, गटार, पाणी, शाळेचे काय समस्या, पावसातले काय समस्या, महिलांच्या काही समस्या?
नाही नाही, त्या समस्या सगळ्या मा- हे दूर केलेल्या आहेत सगळ्या.
हां,
सगळे कामं व्यवस्थित होत आहेत. अ, नगरसेविका आमच्या वैशाली मॅडम भोसले मॅडम आहेत, त्या खूप सहकार्य करतायत आणि त्या उभ्या राहिल्या आहेत. तसंच सगळ्यांनी त्यांना स सगळ्यांनी सहकार्य करावे एवढा एवढं आम्हाला वाटतं.
तेवढं तुम्हाला वाटतंय? बघा, काय होतं की प्रत्येक व्यक्ती घरात प्रपंच आणि सगळ्या गोष्टी करत असतात, घरात बोलत असतात, पण रस्त्यावरती बाहेर येऊन बोलायला त्यांचा तो धाडस होत नसतो. मनात बरंचसं काही बोलायचं असतं पण शब्द कधी कधी फुटत नाही, ही परिस्थिती आहे. पाहूया दुसऱ्या ताई आहेत, त्या बोलतायत का. प्रत्येकांना ह्या वार्डमध्ये कोण काय पाहिजे असं प्रयत्न करतात, यांना पण विचारूया. दादा, काय आपलं नाव काय?
श्रीकांत कृष्णा उतेकर.
काय सांगाल होते का दादा?
तर आपल्या इथे बरीच कामं पेंडिंग आहेत. आता गेली वीस पंचवीस वर्ष झाली, पण ते काय कामं व्यवस्थित होत नाही.
हम्म.
म्हणजे गटराचं बोला तुम्ही, गटार झाकणांचं बोला, गटार स्वच्छता बोला किंवा पाण्याचा प्रश्न जो आहे प्रलंबित तोही दूर काही हो- होत नाही.
हां हां
आता सध्या आम्हाला आमचं कोणते काम असेल तर आम्ही वैशालीताई भोसले यांच्याकडे जातो आम्ही.
हां
कोणते आमचं काम असेल, आधार कार्ड असू द्या, पॅन कार्ड असू द्या किंवा गटाचे झाकणांचं काम असू द्या किंवा लाईटीचं वगैरे काम असू द्या, तर ते आम्हाला त्वरित त्याच्यावरती स समस्येचं निवारण करून देतात आम्हाला.
बरेच वर्ष व वसई विरार शहर महानगरपालिका प्रशासन होतं आणि नगरसेवक नव्हते, त्यामुळे आपल्या समस्या महानगरपालिकेत बरेचसे नागरिक घेऊन जात नव्हते, त्यामुळे बरीचशी कामं थांबली असं तुम्हाला वाटतं का?
बरोबर. होय होय, नक्कीच नक्कीच. कसं आहे, आम्हाला कोणाकडे जावं हेच कळत नव्हतं. मग आम्ही ता ताईंच्या संपर्कात आलो, मग त्यांच्याशी आमचा संपर्क झाला. मग आमची काही समस्या असेल तर आम्ही ताईंकडे मान मांडतो, मग त्या ताई आम्हाला त्या समस्येचं निवारण करून देतात.
निवारण करून देतात.
होय.
अजून काय अपेक्षा आहेत, काय तुमच्या म्हणजे या प्रभागामध्ये कामं बाकी आहेत
अजून या प्र आपला प्रभाग नंबर सतरा आहे. या सतरामध्ये मी सर्वांना असं विनंती करतो की आपल्या ज्या ताई आहेत त्या आपल्याला प्रत्येक कामामध्ये मदत करतात. प्रत्येक काम असं कोणतं नाही काम की होत नाही असं नाही आहे. शंभर पैकी नव्याण्णव टक्के आपले कामं होतात. तर सर्वांनी ताईंना सपोर्ट केला पाहिजे. या जर पुढच्या पुढील आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये जर महानगरपालिकेमध्ये जर त्या नगरसेविका झाल्या तर नक्कीच आपल्या सर्वांचं काम व्यवस्थित, सुरळीत आणि कोणालाही त्रास होणार नाही असं होईल.
महानगरपालिकेमध्ये? म्हणजे पक्षाकडे मागणी केली, तुम्ही काय कार्यकर्ते आहेत का?
हो, मी गटप्रमुख आहे शिवसेना.
शिवसेनेचा गटप्रमुख आहे.
होय.
काय सांगाल बंधू, काय येणारी महानगरपालिका इलेक्शन का कसं बघताय तुम्ही?
मी आता महानगरपालिका बघतोय, तर मी या वार्ड सतरा वार्डमधून काम करतोय. तर बहुतेक मला काम करण्यात वैशालीताई भोसले या बहुतेक या वॉर्डमधून काम करतात जास्तीत जास्त.
जास्तीत जास्त
हां, जास्तीत जास्त सगळं सर्व ठिकाणी लोकांच्या समस्या
पंधरा तारीखला इलेक्शन होणार आहे, सोळा तारखेला रिझल्ट होणार आहे आणि मला वाटतं बऱ्याच लोकांच्या युत्या अजून पेंडिंग आहेत आणि त्यामुळेच उमेदवारांनी अजून फॉर्म भरले नाहीत.
रिझल्ट होणार आहे. बरोबर. बरोबर.
काय वाटतं तुम्हाला, कधीपर्यंत या सगळ्या युत्या होतील आणि या लोकांचं काम पूर्ण होईल?
ते आता दोन तीन दिवसातच माहिती पडेल.
दोन तीन दिवसात माहिती पडेल,
दोन तीन दिवसांनी येते आहे की नाही ते माहिती पडणार.
माहिती पडेल. आणि म्हणजे आता तुम्ही बोललात की भोसले ताई हे कामाला लागले आहेत.
त्याच्या त्यानुसार मग कामं त्या त्या पद्धतीने. हो हो, भोसलेताई कामाला लागले, सर्व वॉर्डमध्ये फिरतायत, लोकांच्या समस्या पण जाणून घेत आहेत, सर्व कामं पण होत आहेत, सर्व व्यवस्थित आहेत आणि नगरसेविका या झाल्याच पाहिजे माझा समज.
नक्कीच पाहूया. मग आपण जिथे उभे होतो आणि तिथे पा पाठी शिवसेनेची शाखा होती आणि बरेचसे मला वाटतं तिकडचे लोक होते. काका, क्या आप हिंदी मराठी आहेत?
आदिवासी आहे.
आदिवासी आहे ना? काका, काय सांगाल की येणारी वसई विरार शहर महानगरपालिकेचे इलेक्शन आहे, काय आपल्या काही समस्या लोकांपर्यंत मांडू शकता तुम्ही?
हम्म. मी काय मांडू शकतो? मी कामावर जातो रोजच्या, ते मी काय मांडू शकत नाही.
हां, नाही, पण काय सुविधा आपल्याला पाहिजे?
काय
आपण मतदान करतो की नाही दरवर्षी?
तर मतदान तर करतोच आपण दरवर्षी.
नगरसेवकांकडून काय अपेक्षा करतो? पाण्याची समस्या, काही समस्या काय मांडतो की नाही आपण?
हो.
मग काय वाटतं तुम्हाला
मग खरंच सांगतो तुम्ही, आता मी पटकन आल्याबरोबर तुम्ही मला पकडलं.
आणि असं नाही, रस्त्यात येणाऱ्या माणस प्रत्येक माणसाला विचारतोय, नाही तर ठरवून कोण काही बोलेल ना.
हां हां
आता तुम्ही समोर रस्त्यामध्ये आलात तर आम्ही तुम्हाला विचारतोय बाबा येणाऱ्या महानगरपालिकेचं पंधरा तारखेला इलेक्शन आहे, सोळा तारीखला आपल्याकडे रिझल्ट आहे, त्याच्यानंतर ह्या पाच वर्ष इथे नगरसेवक म्हणून कोणतरी निवडून येणार आहेत, पण तुमच्या पण काही समस्या असतील.
असं. हां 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 हां. नाही, पण या हे ना, मी काय सांगतो, या पंधरा तारखेला इलेक्शन आहे ते मला काही माहीतच नाही इकडे.
काय बोलताय, म्हणजे जनजागृती नाही.
खरंच.
पंधरा जानेवारीला वसई विरार तुम्ही वोटिंग करता दरवर्षी?
हा हा. वोटिंग तर आमचं हर वर्षी झाली, म्हणजे हर हर चार चार वर्षांनी वोटिंग होते आमचं.
म्हणजे वोटिंगच्या टायमाला म्हणजे ज्या ज्यावेळी निवडणूक येते तेव्हा वोटिंग करता, पण अजून जनजागृती अशी नाही, म्हणजे तुमच्यापर्यंत मेसेज पोचला नाही आहे.
हं. आता तुम्ही सांगता का पंधरा तारखेला ये, आता पंधरा तारखेला संक्रांत वगैरे आहे, संगलं काय आहे बरोबर मग.
पंधरा तारखेला संक्रांत आहे आणि सोळा तारखेला कंक्रांत आहे, म्हणजे त्या दिवशी रिझल्ट आहे.
<laughs> हं.
काय म्हणाल?
आता तेच विचार करायला लागेल ना माणसाला, बरोबर का नाही?
हां बरोबर, गाडी जाते काका. म्हणजे तुम्हाला काय वाटतं इथे ह्याच्या अगोदर बहुजन विकास आघाडीची सत्ता होती, आता भाजप बोलतोय की आमची सत्ता येईल, असं वाटतं का तुम्हाला काय?
हं? हं. हे काय आहे मा- माहित आहे का?
हां,
आता ब- बहुजन आघाडी बोलला तर पस्तीस वर्ष त्यांनी काढली, बरोबर?
काढले, त्यांचं काम कसं होतं?
ते एकदम ना एक सांगायची गोष्ट म्हणजे आता काम आता त्यांचं पण काय आहे आणि यांचं आता काय, आता बोलाय गेलं तर लाडकी बहीण आली.
हम्म, लाडक्या बहिणीचे सर्वांना पैसे मिळतात?
आता लाडकी बहिणीने आता आता त्याची पण बहीण असेल, यांची आपली पण म्हणजे अं, बहुजन विकासची त्यांची बहीण असेल का आपला हे आपलं अं, कम कोणाची पण बहीण असेल, पण लाडकी बहिणीला पैसे भेटत ना.
कोणाची पण कोणाची पण असेल. हो. हां, पण इथले रस्ते रस्ते वगैरे पावसाळ्यात काय समस्या आहेत का ज्यांनी नगरसेवकांनी केल्या पाहिजे?
ते अं, पावसा आता इकडे पावसाच्या मध्ये काही येत नाही दोन.
हां,
बस मी दोन शब्द बोलतो आता.
धन्यवाद.
हा?
म्हणजे खरोखरच वसई विरार शहर महानगरपालिकेचं इलेक्शन आलं आहे, या बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. आणखी दोन आपल्याकडे ताई आहेत. काय ताई, काय ताई आपलं नाव काय?
माझं नाव रुपाली नेटके सर.
काय सांगाल की वसई विरार शहर महानगरपालिकेची जी पंधरा तारखेला इलेक्शन आलेलं आहे, ह्या इलेक्शनमध्ये तुम्हाला असं वाटतं का नवतरुण चेहरे गेले पाहिजेत, चांगले चेहरे गेले पाहिजे, लोकांचे समस्या काम आहे ते केलं पाहिजे?
हा. हो सर, हो सर, गेले पाहिजे. हो सर. हो, केले पाहिजे आणि गेले पाहिजे नवीन चेहरे.
या प्रभाग सतरामधून असे कोण दावेदार उमेदवार असं वाटतं तुम्हाला?
हो, आहेत ना, आपल्या मॅडम आहेत वैशालीताई भोसले.
हां, त्यांना किती वर्षापासून तुम्ही ओळखता?
मी आता त्यांना आठ महिने झालं ओळखते, पण खूपच त्या अशा सगळ्यांच्या समस्या नाही का हे करणारे आहेत, सोडवणारे आहेत.
हां,
प्रत्येकाच्या दारोदारी जातात, काय समस्या असं नाही का त्यांचं निवारण करतात. माझ्या माझ्या मुलीचं डोळ्याचं ऑपरेशन झालेलं, तर अ, मध्ये मी दवाखान्यात होते, माझे मिस्टर अपंग आहेत, चालू फिरू शकत नाही, तर त्यांनी मला फोन केला की मी डब्बा देते घरी, नाही का, म्हणजे अ, सगळ्यांची अशी खूप काळजी घेतात मॅडम.
मदत केली, काळजी घेतात.
हो.
अजून काय इथल्या समस्या आहेत का? म्हणजे तुम्ही एक समस्या सांगितली की खरोखरच ज्यावेळी वेळप्रसंगी मेडिकल लाईनला ज्यावेळी गरज होती तुम्हाला त्यावेळी त्यांनी सहकार्य केलं, पण असे अजून नगरसेवक असं अजून काय?
हो. हो. हो, भरपूर. आता वरती किती झाडं वगैरे तुटलेत, अं, म्हणजे अं, हे होते नाही का, पडेल पडेल याची भीती होती.
वरती चाळी चाळ सिस्टम आहे.
हो हो. तर ते झाडं वाढलेली होती, घरावर पडतील, ते जाऊन त्यांनी महानगरपालिकेत फोन करून ते झाडं तोडली. गटारीचे कामं चंबर तुटलेले त्यांचे कामं केले मॅडमनी.
नक्की, म्हणजे काम त्यांचं चांगलं आहे आणि तुम्ही उमेदवार म्हणून बघताय त्यांना.
हो, चांगलं काम आहे मॅडम.
ताई, काय बोलाल?
हो, उमेदवार म्हणून.
हा हा बोलना है आप आप सर, आप बोले, ताई ताईने बात की आहे.
बोलो बोलो.
बघा, बऱ्याच लोकांनी ज्या समस्या मांग मांडलेल्या आहेत आणि त्या समस्या वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत ते निवडून येऊन त्यांनी ते कामं केली पाहिजे अशी प्रत्येकाची इच्छा आहे. आणि प्रभाग सतरामधून एक महिला उमेदवारांचं नाव इथे आलेलं आहे, ते वैशाली भोसले म्हणून, आणि ते समाजसेवेचं चांगल्या प्रकारचं काम करतात असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांनी सहकार्य करावं असं त्यांना पक्षाने त्यांना तिकीट द्यावं आणि त्यांनी तिकीट दिले तर चांगल्या प्रकारचं काम करतील असं या महिलांचं म्हणणं आहे. प्रभात समाचारचं कॅमेरामॅन निले शुभम ओलमसह भालचंद्र ओलम, Prabhat Samachar. धन्यवाद.